रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे नवापूर P.W.D अधिकाऱ्यांचा चौकशीचं निवेदन तसेच साखळी उपोषण. उपविभाग अभियंता, शाखा अभियंता यांच्या चौकशीसाठी 23 पासून बेमुदत साखळी उपोषण. नवापूर सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 येथील उपअभियंता व्ही. ए. वाघ, अमोल कदम व श्री कापसे यांच्यावर शासकीय योजनांमध्ये रस्ते कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटच्या वतीने करण्यात आली आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, उपजिल्हाध्यक्ष आप्पा वाघ यांनी या संदर्भात माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, नंदुरबार यांना निवेदन सादर केलं. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सन 2023 ते 25 या आर्थिक वर्ष कालावधीत नवापूर तालुक्यातील रस्ते दुरुस्ती व नवीन रस्ते बांधकामाच्या कामांमध्ये खोट्या नोंदी, बनावट MB record तयार करून शासनाची ऑनलाईन करत कोटींचा भ्रष्टाचार तसेच त्या माध्यमातून फसवणूक करण्यात आली असल्याचा आरोप आहे. तसेच माहिती अधिकारात माहिती मागूनही संबंधित अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं नसल्याचं नमूद करत नवीन येथील कार्यालयात वारंवार भेट देऊनही अधिकारी कार्यालयात अनुपलब्ध असल्याचा आरोप करण्यात आला. या गैरव्यवहारातून बेनामी संपत्ती गोळा केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. स्वतंत्र पथक नेमून सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. 15 दिवसात कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. वरील प्रकरणात येत्या 15 दिवसात ठोस कारवाई न झाल्यास पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या निवेदनाच्या प्रती माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे यांना निवेदन दिलंय. या प्रकरणामुळे सार्वजनिक बांधकाम विभागातील कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. प्रशासनाची पुढील भूमिका काय असणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
आम्ही वारंवार माहितीच्या अधिकारमध्ये कार्यकारी अभियंता यांच्याकडे त्यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारी संदर्भात माहिती मागितली, परंतु माहिती कोणत्याही प्रकारे देण्यात आली नाही व कागदाचे उत्तर सुद्धा देण्यात आले नाही व वारंवार त्यांनी आम्हाला 2-3 वेळा कार्यालयाला बोलून तुम्हाला माहिती देतो असं बोलण्यात आले, तरी माहिती उपलब्ध करून दिली नाही. त्या विरोधात आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत साखळी उपोषण करीत आहे. त्या संदर्भात आमच्या कार्यकर्ता व आम्हाला काही झाल्यास हे सर्व प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी व या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून एकमुखी मागणी आहे. जय हिंद, जय भीम, धन्यवाद.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास तर?
आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास तर आम्ही अजून तीव्र तीव्र आंदोलन करू व आमच्या आंदोलनात काही आमच्या कार्यकर्ता अधिकाऱ्यास काही झाल्यास ही सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
आपला आज उपोषण सुरू आहे आणि आपण अनेक प्रकारचे आरोप केलेले आहे. कशा प्रकारे आपण शासनाला पुरावा सादर करणार आहे?
आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि मान्य कार्यकारी अभियंता यांना वारंवार पुरावे दिले आहे, परंतु मान्य कार्यकारी अभियंता साहेबांनी त्यांच्यावर 4 महिन्यात कोणत्याही कारवाई केली नाही आणि कोणतेही आम्हाला आमच्या पत्राचे उत्तरसुद्धा दिले नाही. त्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधात इथे उपोषण करत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.